इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जाते इलेक्शन. कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील ज- ज- करून नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तो सांगतो. तू नीट झक- जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला हो, झक मार.
तू काय तरी म्हणल्याशिवाय
हा तू नीट
अरे गावात राहायचं.
लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक ना आला का तुला कोण सांगणार?
आहे का माहिती?
तुला घंटा कोण विचारणार?
एवढं मामा पिशवी.
माझ्याशी गाठ आहे ही गुतल्या तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्यानेच.
हो, बरोबर आहे. ए वरत्या माझा बस काय बोलतोय माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
हे काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
तुम्ही काय बोलू नका.
शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तूच असं कसं काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
मामाच्या दारात जायचा मामा असं तसं मामा तसं असं.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना आमच्या मामाला.
आपण काय बोललो?
तुझा तुझा आता जा तू जा तू जा.
जा तिकडं.
जाऊ दे विषय.
मांडव काय टाकतोय काय काय करतोय पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे हा काय गप्प म्हणजे म्हणजे काय मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोल त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुझ्या कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वॉटर
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग. लायकी काय तुझी? त्यानंतर सांगणार तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत मार तुला तुला मार्क दिला तर तुला कोण येणार?
गाव करा तुम्ही पण गावात.
तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं तुला दिलं तरी.
देतो का अॅट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी
तू
गे बाई.
कोण काय करतोय तेव्हा?
का बस तू का बस तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत बस.
नालाय का तुला?
दरचोत गावात राहतो कुठे एका ऐकल्या.
तुझा जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही, जातोय.
चल जा. तुझी एकला विरोध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोत मी करतोय, ऐकला चला मी हाय तिथं तुझ्या
विरोध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या. लाज कशी मा- लवकर आहे की तो त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मदत केली दिवा पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.